जय शिवराय. राज्यातील सगळ्यात महत्वाचा प्रादेशिक पक्ष म्हणजे शिवसेना. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी मराठी माणसांच्या न्याय हक्कासाठी, अस्मितेसाठी या संघटनेची स्थापना केली. सध्या दोन शकले झालेल्या या दोन्ही पक्षांनी आपापला वर्धापन दिन एकोणीस जूनला जोरदार शक्ती प्रदर्शन करत मुंबईमध्ये साजरा केला. पक्षाची स्थापना मुंबईमध्ये, पक्ष वाढला मुंबईमध्ये, पक्षाला स्थैर्य, सत्ता आणि महत्वाचं म्हणजे आर्थिक रसद मुंबई महानगरपालिकेने दिली. आमदार खासदारांच्या नंतर अनेक माजी नगरसेवकही उबाठा शिवसेनेतून एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये गेले आहेत. असं म्हटलं जातं की नेते पक्ष बदलतात, मतदार नव्हे. त्यामुळेच पक्षाला उभारी देण्यासाठी आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ताकदीने लढण्याची उमेद शिवसैनिकांना मिळावी असं उद्धव ठाकरे साहेबांचं धोरण आहे. तर दुसरीकडे सत्तेच्या जेवढ्या चाव्या आपल्या हातात असतील तेवढंच आपलं महत्व वाढणार आहे हे उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांना माहिती असल्यामुळे त्यांनी त्या दृष्टीने या कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. आजच्या भागामध्ये शिवसेनेपुढील आव्हाने, कच्चे दुवे आणि ताकद या सगळ्या विषयांवरती आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी लॉयर राजेश सावंत आणि Info-Motivच्या अजून एका भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. वाचा आणि थंड बसा अशा मथळ्याखाली मराठी माणसांच्या आजवरच्या अन्यायाला वाचा फोडण्याची शृंखला मार्मिकच्या माध्यमातून सुरू झाली आणि बघता बघता अर्धशतकांपेक्षाही अधिक काळ लोटला. या कालावधीमध्ये संघटनेने अनेक चढ उतार बघितले. छगन भुजबळ, गणेश नाईक, नारायण राणे, मग raj thackeray यांच्या जाण्याने शिवसेना कमकुवत झाली. पण पक्षाने अशी अनेक संक्रमणे बघितली आणि पचवली सुद्धा. अगदी बाळासाहेबांचं जाणंही सहन केलं. शिवसेना त्याही परिस्थितीमध्ये खंबीरपणे उभी राहिली. गेली अनेक वर्ष राज्यातील महानगरपालिका, विधानसभा आणि लोकसभेतही पक्षाने कमी अधिक यश मिळवलं. एकनाथ शिंदे यांच्या बंडाच्या नंतर शिवसेना पक्ष खऱ्या अर्थाने दुभंगला. पक्षाचे आमदार, खासदार आणि पक्षाचं नाव चिन्हही गमावण्याची नामुष्की उद्धव ठाकरेंवरती आली. खऱ्या अर्थाने हा मोठा सेटबॅक आहे, कारण सत्ता तर गेलीच, पण एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री आणि आता राज्याचे उपमुख्यमंत्री बनले आहेत. उद्धव ठाकरे यांच्या पक्षाची गळती सुरूच आहे. बाळासाहेबांचे विचार सोडले, काँग्रेसच्या बरोबर गेले, हिंदुत्व सोडलं, असं अनेक मंडळींनी सांगत एकनाथ शिंदे किंवा भाजपच्या तंबूमध्ये प्रवेश केलेला आहे. पण या सगळ्यांच्या मागे राज्यातील सत्ता, आर्थिक क्षमता आणि कारवाईचे संकेत हीच कारणे आहेत हे जनताही जाणते. उबाठा शिवसेनेने इंडिया आघाडी समवेत लोकसभा निवडणूक लढवली आणि त्यांना त्याच्यामध्ये प्रचंड यश मिळालं. ध्यानीमनी नसताना काँग्रेसने राज्यामध्ये सगळ्यात जास्त खासदार निवडून आणले. त्याच्या पाठोपाठ उद्धव ठाकरे आणि शिवसेनेचा नंबर लागतो. जनमत आपल्या बरोबरच आहे असं समजून तत्कालीन काँग्रेस अध्यक्ष नाना पटोले, नेते विजय वडेट्टीवार, बाळासाहेब थोरात वगैरे मंडळींना मुख्यमंत्री होण्याची स्वप्न पडू लागली. रोखठोक पत्रकारही हवेमध्ये होते, त्यांना उद्धवजींच्या अपमानाचा ताबडतोब बदला घ्यायचा होता. या दोघांनी जागा वाटपामध्ये एवढा घोळ घातला की विचारता सोय नाही. बरं, हे सगळेच आहे महाराष्ट्राच्या मतदारांनी बघितले. लाडकी बहीण योजनेचा मोठा प्रभाव पडला आणि मतदान फिरलं. निवडणुकीमध्ये सत्ता सोडा हो, उद्धव सेनेला विरोधी पक्ष नेतेपदही मिळवता आलेलं नाही. दुसरीकडे एकनाथ शिंदे यांनी जरी सत्ता मिळवली असली तरी मुख्यमंत्रीपद गमावलेलं आहे. राज्याच्या सत्तेमध्ये सध्या अजित पवारांना झुकतं माप दिलं जात आहे. मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळामध्ये शिंदे यांनी घेतलेले अनेक निर्णय, योजना आता रद्द करण्यात आले आहेत. पहलगाम हल्ल्याच्या नंतर गिरीश महाजनांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पाठवले, पण एकनाथ शिंदे यांनी स्वतःची यंत्रणा राबवली आणि ते थेट काश्मीरला गेले. शासकीय कार्यक्रम, उद्घाटन किंवा सार्वजनिक ठिकाणी जरी हे तिघ जण एकत्र दिसत असले तरी यांच्यामध्ये एक शीत युद्ध चाललेलं आहे हे स्पष्टपणे जाणवतं. आपली पत जर परत मिळवायची असेल तर मुंबई महानगरपालिकेमध्ये एकनाथ शिंदे यांना सत्ता मिळवावीच लागेल. ठाणे, कल्याण, डोंबिवली, बदलापूर वगैरे ठिकाणी शिंदे यांचा बऱ्यापैकी प्रभाव असल्यामुळे तूर्त मुंबईवरतीच त्यांनी लक्ष केंद्रित केलेलं आहे. मराठी माणसांच्या न्याय हक्कासाठी बनलेला शिवसेना हा पक्ष नंतर हिंदुत्वाच्या दिशेने गेला तरी सर्वसामान्य मराठी माणसाने बाळासाहेबांवरती कायमच प्रेम केलेलं आहे. त्यांच्या विविध भूमिकांना पाठिंबाही दिलेला आहे. मुंबई मिल कामगारांच्या नेतृत्वाला नकार देणं, नथुराम गोडसेचं समर्थन, बाबरी मशीद शिवसैनिकांनी पाडली असेल तर मला त्याचा अभिमान आहे हे बोलणं, महाराष्ट्राच्या तमाम जनतेने शिवसेना आणि शिवसेना प्रमुखांना कायमच साथ दिली. एक परिस्थिती तर अशी आली की सत्तेवर असो नसो मातोश्रीवर भेट दिल्याशिवाय काम व्हायचं नाही. प्रमोद महाजन ते अमित शाह, शरद पवार ते अगदी मायकल जॅक्सनलाही बाळासाहेबांना आधी भेटावं लागलं. तीच परिस्थिती त्यांच्या पक्षात उद्धवजींनी सांभाळली, पण एकनाथ शिंदे यांच्या बंडाच्या नंतर सगळंच बदललं. उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे या दोन्ही शिवसेना पक्षाच्या शिरस्थ नेत्यांना मुंबई महानगरपालिका महत्वाची आहे. दोन्ही पक्षाचं भवितव्य स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये ठरणार आहे. आता या लढाईमध्ये काल परवापर्यंत लक्षातही नसणाऱ्या राज ठाकरेंचं अचानकपणे महत्व वाढलेलं आहे. महायुती आणि शिवसेना दोघेही जण राज साहेबांना आपल्या दिशेने खेचण्यासाठी प्रयत्न करतायत. निवडणूक जिंकण्यासाठीच एकोणीस जूनच्या स्थापना दिवसाच्या निमित्ताने दोन्ही पक्षांनी शक्ती प्रदर्शन केलेलं आहे.
आता या दोघांच्या लढाईमध्ये सरशी नेमकी कुणाची होईल हे जरी महापालिका निवडणुकीच्या नंतर समजणार असलं तरी सुद्धा त्यांचं द्वंद्व बघणंही तेवढंच उत्कंठावर्धक आहे. पण या सगळ्याच्या नंतरही तुम्हाला काय वाटतं ते महत्वाचं आहे. raj thackeray उद्धवजींच्या बरोबर जातील का महायुती सोबत राहतील? सगळीकडे आपलीच सत्ता हवी या विचाराने वाटचाल करणारा भाजप महापालिका आपल्याकडे खेचून आणेल. अजित पवारांची मुंबई ठाण्यामध्ये तेवढी ताकद नसली तरी त्यांची भूमिका कुणाला सहाय्यक ठरेल? एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाची परीक्षा असणारी ही लढाई ते कशा प्रकारे लढतील? आपल्या प्रतिक्रिया जरूर कळवा. आजचा भाग हा आपण इथेच संपवतोय. हा भाग आवडला तर लाईक आणि शेअर करा. आमच्या Info-Motiv चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन गोष्टींसाठी कायम आमच्या संपर्कामध्ये राहा. तोपर्यंत मजेत राहा, आनंदात राहा, हसत राहा. धन्यवाद.
आमचा हिंदुस्थान, आमचा हिंदुस्थान, आमचा हिंदुस्थान, आमचा हिंदुस्थान.
ए भगवे आमुचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. अरे भगवे आमुचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. जात गोत्र अन धर्म आमुचा शिवसेना शिवसेना शिवसेना. शिवसेना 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 शिवसेना.